हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं Savita life style चॅनलमध्ये पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत तुमचं स्वागत करत आहे. तुम्हाला तर माहितीच आहे फ्रेंड्स, उद्या आहे संक्रांत. तर संक्रांतच्या अगोदर म्हटलं एक व्हिडिओ आपण टाकूया. तर संक्रांतसाठी अगदी 15 मिनिटामध्ये आपण कसं तयार होऊ यासाठी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार. आपण संक्रांतीसाठी रेडी होण्यासाठी आपण अगदी 15 मिनिटामध्ये कसं तयार होऊ ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि ते पण एकदम कमी प्रोडक्टमध्ये, जास्त प्रोडक्ट नाही लावायचे आपल्याला, जास्त एकदम आपल्याला नॉर्मल असा मेकअप करायचा आहे जास्त. तर हे बघा फ्रेंड्स, आपण ना आपल्याला एकदम नॉर्मलसा मेकअप करायचा आहे, जास्त हेवी नाही करायचा आहे. 10-15 मिनिटामध्ये आपण कसं रेडी होऊ तुम्हाला मी आज दाखवणार आहे आणि ते पण एकदम कमी प्रोडक्टमध्ये. तर चला, सगळ्यात अगोदर मी फेस वॉश करून घेतलेला आहे. तुम्ही पण तुमचा जो काही फेस वॉश असेल त्याने तुम्ही फेस वॉश करून घ्या. त्यानंतर मी लावणार आहे सगळ्यात अगोदर टोनर. तर हे बघा, हे टोनर आहे माझं बायोटेकचं क्युक्युम्बर टोनर आहे. तर टोनर जे आहे ते आपण रेग्युलर वापरायलाच पाहिजे, कारण की आपले जे ओपन पोर्स असतात ते कमी होण्यात, मिनिमम होण्यात मदत होते टोनर लावल्याने. त्यामुळे मी सर्वात अगोदर असं आपल्या हातावरती थोडंसं घेऊन घ्यायचं टोनर आणि हाताने असं डॅब डॅब करायचं आहे. जर स्प्रेमध्ये स्प्रेची बॉटल असेल तुम्ही स्प्रे बॉटलने पण स्प्रे करू शकता, नंतर डॅब डॅब करायचं आहे. तर हे बघा, टोनर जे आहे ते असं, तर हे बघा टोनर लावायचं आपल्याला आणि मस्त डॅब डॅब करून टोनर ॲब्झॉर्ब करून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि त्यानंतर आपल्याला लावायचं आहे मॉइश्चरायझर. तर हे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर आहे माझ्याकडे मॉइश्चरायझर, तर हे मी थोडंसं घेणार आहे आणि थोडं थोडं आपल्याला लावून घ्यायचं आहे. मॉइश्चरायझर लावून नंतर आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे हाताच्या मदतीनं. आणि हा जो मेकअप आहे आपल्याला एवढा हेवी नाही करायचा आहे, एकदम नॉर्मल करायचा आहे. झालंय माझं अप्लाय करून. आता आपण लावूया सनस्क्रीन, कारण की आपल्याला दिवसभर मेकअप करायचा आहे, त्यासाठी हे माझ्याकडे सनशेडचं सनस्क्रीन आहे. बघा, थोडंसं लावायचं आहे आपल्याला, जास्त नाही, कारण की दिवसभर आपण घरात जरी असलो तरी सनस्क्रीन लावणं खूप गरजेचं आहे. तर डायरेक्ट आता मी याच्यावरती फाउंडेशन लावणार आहे. माझ्याकडे फिटमीचं फाउंडेशन आहे, तर मी घेणार आहे डायरेक्ट आता फाउंडेशन अप्लाय करायचं आहे. थोडंसं अगोदर मी हातावर थोडंसं ड्रॉप हातावर घेऊन घेणार आहे आणि फाउंडेशन मी इथं घेतले हातावर. आता आहे ब्युटी ब्लेंडर आहे आणि आपल्याला डॅब डॅब करून लावून घ्यायचं आहे. आणि इतकं छान फाउंडेशन आहे हे, एकच नंबर, एकदम ग्लासी असा मेकअप येतो आणि जास्त प्रोडक्ट लावण्याची काही गरज नाही.
तर बघू शकता व्यवस्थित असं मी फाउंडेशन अप्लाय करून घेतलं आहे आणि एकसारखा इवन टोन छान असं अप्लाय करून घेतलेलं आहे. आपण पावडर लावून घेऊया ब्रशच्या मदतीने थोडीशी. आपण थोडा आय मेकअप करूया, तर जास्त काही नाही, एकदम थोडासा फेंटमध्ये आय मेकअप करूया. तर हा मी शेड घेते मरून आणि याच्यामध्ये थोडासा ऑरेंजेस मिक्स करते. मरून आणि पिंक शेड घेते मी, थोडासा मिक्स करते दोन्ही पण आणि थोडंसं ब्लेंड करून घ्यायचं आहे व्यवस्थित. गोल्डन शेड लावूया, छान दिसेल. ब्लशर लावून घेते. तर हा जो पिंक शेड आहे ना हा लावते मी, जास्त नाही, एकदम नॉर्मली लावायचा आहे आपल्याला. थोडंसं ब्लशर लावून घेतला आहे, जास्त नाही, एकदम थोडं थोडं नॉर्मली लावायचं आहे. त्यानंतर हे आहे माझं हायलाईट. नोज जे आहे ते सरळ दिसण्यासाठी थोडंसं लावायचं हायलाईट आणि थोडंसं इथं लावायचं. आयब्रो फिल करून घेते. तर हे बघा आयब्रो फिल केले थोडीशी. तर आयब्रो फिल करून झालेले आहेत. आता मी लावूया लिपस्टिक. हा माझ्याकडे डार्क मरून शेड आहे, तो लावून घेऊया. तर हे बघा आता लिपस्टिक मी लावून घेतलेली आहे. आणि आता आपण आयलाइनर लावूया.
आयलायनर लावून घेतलेला आहे. आता आपण काजळ लावूया. तर हे बघा, काजळ पण छान असं लावून झालेलं आहे. तर हे बघा, बाकी आपलं ॲब्रोफिल, आयलायनर, काजळ वगैरे लावून झालेलं आहे. आता आपण एक बिंदी लावून घेऊया. तर हे छान फायनली आपण एक टिकली लावून घेऊया छोटीशी. तर हे बघा, छान अशी टिकली लावलेली आहे. तर आता मेकअप जो आहे तो रेडी आहे. आता हे चाल तर हेअरस्टाईल आपण 2 मिनिटात अगदी एकदम सोप्या पद्धतीनं हेअरस्टाईल करून घेऊया. एकदम सिंपल 2 मिनिटात होईल अशी, जास्त तामझाम नाही. एकदम सिंपलशी हेअरस्टाईल करूया, 2 मिनिटात होईल अशी. तर बघू शकता आपण पॉप काढून घेऊया आणि याला असं इथून केस काढून घ्यायचे आणि त्याला असं टक करायचं, म्हणजे काय होईल ना, व्यवस्थित असं आपलं पॉप तयार होईल. आणि ह्या क्लिपच्या मदतीने त्याला सेट करून घ्यायचं आहे. एकदम 2 मिनिटात हेअरस्टाईल होईल अशी, एकदम इझी हेअरस्टाईल. आणि जी केस आहेत ना थोडीशी अशी वर उचलायचे आहेत, म्हणजे पॉप छान आपला दिसेल असं. ओके. आणि त्यानंतर हे जे मागचे जे केस आहेत आपले, मागचे सर्व केस आहेत ते मागे घेऊया आणि आपल्याला जुळा करून घ्यायचा आहे याचा. तर एकदम इझी पद्धतीने होईल जुळा. आणि मी जास्त उंचापेक्षा ना, जास्त उंचावर घेतल्यापेक्षा जुळा खाली छान वाटतो. साधे आपले केस असे करून घ्यायचे आहेत. ओके. आणि इथं ना ही क्लिप लावून घेते. तर हे अशी क्लिप लावून घ्यायची आहे, म्हणजे आपला जो जुळा आहे तो सुटणार नाही, दिसायला पण छान दिसेल. आणि हे माझ्याकडे क्लिप आहे, हे पण लावून घेते. एकदम 2 मिनिटात होईल. बघू शकता असं सिम्पलशी मी हेअरस्टाईल केलेली आहे. माग मस्त छान असं खालच्या साईडला जुळा बनवलेला आहे. आणि आता ही जी आर्टिफिशियल एक रोज आहे तर हे रोज लावून घेऊया. तुमच्याकडे जर ओरिजिनल फ्लावरचा गजरा वगैरे असला तर तुम्ही तो पण लावू शकता. तर बघू शकता छान असं इथं आर्टिफिशियल रोज लावून घेतलेला आहे. खूप सुंदर दिसत आहे. 2 मिनिटात आपली हेअरस्टाईल होईल. तर बघू शकता अशा पद्धतीने झाला आहे माझा मेकअप. तर मी हे गळ्यात घातलेले आहे मंगळसूत्र आणि आता बांगड्या पण घालून घेऊया हातामध्ये. तर छान बघा सिंपल बांगड्या पण घालून घेते.
15-20 मिनिटात होईल आपला इझिली असा मेकअप होता. जास्त काही प्रोडक्ट्स पण यूज नाहीत केले आणि छान अशा बांगड्या पण मी घालून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, गळ्यामध्ये हे मंगळसूत्र घातलेलं आहे छान असं आणि अशा पद्धतीने हेअरस्टाईल केलेली आहे आणि आर्टिफिशियल फुल पण बघा किती सुंदर दिसत आहे. एकदम भारी असा मेकअप आपला रेडी आहे. तर ठीक आहे फ्रेंड्स, तुम्ही तर हे बघा, आजचा संक्रांतीचा मेकअप अशा पद्धतीने मी केलेला आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.